दिसतंय.
दक्षिणा 10 रुपये.
हम्म, done.
सांग नाही तर ते ऐक.
काय मला सोडा. नाही नाही नाही, तुमचं तुम्ही घ्या.
अहो एवढा विश्वास आहे.
आलेच.
हा फक्त हा चहा, हा चहा आणि पेताला मी.
2-7 झाले.
चायवाले, चायवाले. मावशी, तू घेतला ना चहा?
झोप आली. राम, चहा पिली? काका, चहा पिले का तुम्ही? चहा पिले का? किती वाजले? गड्या हातात सांग.
दोनदा झाले.
100% गड्या कळत
नाही, अरे नाही, गाड्या नाही, टायमिंगला लावलं नाही अजून. टायमिंगला लावलं नाही.
मग कधी लावणार? शायनिंग साठी का फक्त? काय रे, चहा पिला का?
मस्त. गुळाचा पाहिजे नव्हतं, गुळाचा एकदम मस्त.
कसा होता चहा? गुळाचाच होता ना? मावशी, स्प्राईट घेतलेली.
दोन्ही झोपायला लागले.
दुधू.
पाण्याची बाटली.
मामी घेतलेला का तुम्ही रे?
दोन्ही शांत आहे माणसात, बोलत नाही.
तुम्ही? ए गप.
वास कसला येतो रे?
कसला? हाय जुल्फे.
अरे झोप येते.
आम्हाला गावाची बाई, केस बांध.
ए, केस बांधवाली.
बसा खाली आता.
सो हा.
यानंतर गणेश काटे म्हणजेच गणुदाची.
त्याला वडीत आण.
काय रे, झोपायची?
चिमणी माझी उडून गेली, लाव.
हो, जा, हो, ओढणी द्या, ओढणी.
कुत्तों के सामने.
बसंती बघायची झाली, थांबा जरा. आम्ही लावतो.
ए, लावा रे पटकन.
हा, बरं लाव. पण चांगलं गाणं पाहिजे आणि जास्त.
उठ उठ उठ, झोपेतून उठ. लिटरली 5 वाजलेत आणि सगळे खूप इतके डेंजर झालेत ना. <laughs> सुनीलला त्यांचे सगळे खूप डेंजर झाले आणि सगळे लिटरली खाली झोपले होते गाडीत. मी पण झोपणार होते पण नाही झोपले.
सगळे आलोय आपण फिरायला आलोय. बाप्पाला आलोय.
सानू पण बघा बघा आमची छान झोप काढली. सानू हाय कर, हाय. कुठून करणार ना?
कर, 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 बाय बाय कर.
कुठे आले? आई बरं वाटतंय का? मला झोपायचंय बाबा, माझी काहीच झोप नाही झाली एवढी.
मामीच्या मांडीवर झोपले होते.
कुणाच्या?
मामीच्या मांडीवर.
अरे वा.
मामी आता झोपले. घ्या झोपून आता. मी घेतली होती दीदीला पण ती.
काय लागतं तुला?
दे माय दे.
कुठं आलोय आपण?
शानू, ब्रश करायचं ना आता?
हो, सगळ्यांचं आलं बाई, आम्ही मला
कुठं आलोय मावशी आपण?
कोल्हापूरमध्ये पंचगंगा.
हा का? तिथं नदी आहे का कुठं?
खाली मी लक्ष केलं तरच आहे.
कुठं? हा, खरंच?
एखादी ब्रश टाकते. ए, ते ब्लॉक काढते.
ओ.
कोणाच राहिलं ब्रश?
ए.
बाळा.
हा.
चला घ्या ब्रश करून.
मेन राहिलंय. ए, चला, तुझा ब्रश.
सगळ्यांना श्वास ना स्वतः नाही बघ बोटानी.
ए, ब्रश दे मला.
आम्ही पाच जण आहेत.
बाय कुठे?
ए, बघा आता ब्लॉग मध्ये येणार तुम्ही पण.
थांबाय, मला काढू दे. ब्रश नाही काढला मी, थांबाय.
अरे, मला ब्रशच नाही रे.
हा, ब्रश नाही आणि दात नाही.
मला ब्रशच नाही.
शानू एवढी बारकी पोरगी आहे, ब्रश करते आणि हो.
वाव, नाही करत नाही विदाउट. ए, काय करेल?
हे ब्रश नाही.
विदाउट विदाउट. हिचा पण दाखव, हिचा पण दाखव.
अरे, एका साईडला.
ती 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 बघ.
ए, या बॅगेतलं कोणाला काय घ्यायचंय का?
नाही नाही.
का परत लागणार आहे?
कॉलगेट कुठे आहे? कॉलगेट,
मी आता आंघोळ करणार आहे इथे फ्रेश.
कॉलगेट कुठे आहे मावशी?
आई आई.
कॉलगेट.
दर मावले ते पार्सल.
होय आबा,
नाही जायचं त्याच्याकडे. जायची का?
ओ.
नाही जायचं त्याच्याकडे.
चल ना.
नाही म्हण.
माग नाही येणार.
ए, तक तिकडं. ए हो.
हम्म.
ए, तिकडं. ए हो, तिकडे तक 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 तक. ते बिना बिना ब्रशवाला गावात बघ किती आहे.
ब्रश वाला आहे ते.
हम्म, हम्म, हम्म.
हो, इकडे घ्या, इकडे घ्या. मी फ्रेश.
वाजले सकाळचे 6 आणि आम्ही आत्ता पोहोचलोय कोल्हापूरच्या पंचगंगेपाशी.
बरोबर. दिदूचे बेल्ट.
सो ब्रश वगैरे करतोय, फ्रेश व्हायचंय आम्हाला.
चालूच पण राहिले का?
सगळंच राहिलं बाई. गोळ्या औषधांचं आले मरू दे, मेन आलेले.
काय तिकडं? कुठं?
तिथं धुवा, तिथं फक्त थुकायचं नाही म्हणले नाही का? ब्रश नाही केलेलं तिथं हे करा. बाकी
तिथं आंघोळ.
इकडून जा, बोललं इकडून.
आम्ही चाललो बदलायला आता कपडे. चाकून चालवली, बघू नका.
हा, खरंच 7 तास आपण प्रवास केलाय, तुम्हाला काय
काय
खूप छान
वाटतंय?
वाटतंय तू, काय वाटतंय?
वाटतंय.
काय वाटतंय?
काय झालेलं आहे, झोपच नाही झालेली आमची. चला.
एकीच झाली आज, दुसरी विचार ना.
बाकीच्यांचं मावशी?
आम्हाला नाचून नाही दिलं, आम्हाला नाचून नाही दिलं यांनी.
अरे कोण काय बोलतच नाही. मावशी, काय वाटतं तुला? सांग
सांग सांग सांग.
सांग सांग, चल बोल बोल.
सांग सांग ना. काय वाटतंय तुला?
सांग सांग.
बाळाला आणि त्या गणूला यांना विचार.
काका काका काका, तुम्हाला काय वाटतंय प्रवास करून?
काकाला विचार, काकाला.
काका पोच देत, काका पोच देत. काका बघा इकडं.
सांगा ना.
बरं ठीक आहे, चला काढलं बघ. मावशी, काय वाटतं तुला?
छान छान वाटलं,
मस्त, छान वाट,
छान वाटतंय ना?
छान वाटतंय.
छान वाट.
मम्मी, तुला कसं वाटतंय?
कसं वाटलं बोल.
छान वाटतंय.
मस्त वाट.
छान वाटतंय? अंग नाही दुखत?
दुःख.
तुम्हाला कसं वाटतंय? एवढा प्रवास करून कसं वाटतंय तुम्हाला? भारी वाटतंय. झोप झाली का?
यांना नाचायला घे आता सगळ्यांना, ज्या ज्या भारी भारी म्हणे सगळ्यांना नाचायला घे.
तुम्हाला
आम्हा दोघांना असं वाटतं त्या कोपऱ्यात जाऊन झोप 8 तासाचा प्रवास करू.
भारी वाटतंय.
कुठं जायचंय त्याच्या?
ए सानुड्याला विचार ना माझ्या.
फोटो पण निघले है ना.
सानुडी, ए सानुडी.
सानू, तुझी झोप झाली बाळा? झोप झाली?
झाली.
हा हा म्हण हा झाली.
झाली तुझी? झाली?
छोट बाळे म्हणा त्याच्या.
झाली ना? कसं वाटतंय तुला?
वरती कमन बिमन दाखवून ते इकडचं दाखवू.
काय घ्यायचंय का गजरा बाळा तुला? कोल्हापूरला नाही आली? पहिल्यांदाच येते? Same to.
Kolhapur.
हा, महालक्ष्मीचं मंदिर आहे, माहिती आहे.
हे कोणतं मंदिर आहे? महालक्ष्मी मंदिर आहे. अजून एवढंच माहिती आहे आपलं, बाकी नाही इतिहास माहिती.
हा, थंडीतच तो फोन टाकतो, थांब.
कोण कोण राहिले? एक सेल्फी काढ.
खाल्लंय, खाते मी. Thank you आई.
आईचा फोटो काढ ना एखादा. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
इकडे बघ.
चल पुढे, चला उड्या.
चल पुढे घेऊ, चल पुढे, चल चल पुढे, चल पुढे घेऊ, चल पुढच्या लोकांना जाऊ, चल मी घेऊन येतो.
चला पॅकिंग, चला ना बाहेर. आले ना.
काय काय सानुड्या?
चला चला सगळे चला, जाऊ दे ती येईल.
चल चल.
चला हे चला चला सगळे निघा येईल.
काय घेतलं?
येत नाही.
तिला काय घ्यायचं?
आता आमचं महालक्ष्मीचं दर्शन झालंय, तर मग आता आम्ही बिंदू चौकात चाललोय, कारण आमची जी व्हॅन आहे ना ती बिंदू चौकात पार्क केलेली. सो ड्रायव्हरने सांगितलं आम्हाला तिकडे जायला, मग तिकडे चाललोय आम्ही.
मोबाईलच बघितलेला आहे माझं.
का?
तू का लास्ट थांबला?
कसं आला?
Reel done. आई.
ए, इकडे बघा, हाय हाय हाय.
सानू.